नमस्कार. आजीने ईश्वरीच्या हातात सात्विकाची साडी दिलेली असते आणि तिने मकर संक्रांतीसाठी सात्विकाची साडी ईश्वरीला नेसायला सांगितलेली असते, पण अर्णवने मात्र ती साडी ओढून घेतलेली असते. अर्णव ईश्वरीला बोलतो, तुझी साडी नेसायची लायकीच नाही आहे मुळात माझ्या आईची. हे ऐकून ईश्वरी बोलते, अर्णव सर, मला ही साडी आजीनी दिली, माझं काहीच म्हणणं नाही. तेव्हा लगेच अर्णव ईश्वरीला बोलतो, तुझी ही नाटकं आहेत ना ती बंद कर, कारण तुझी ही सर्व नाटकं मी अगदी चांगलीच ओळखतो. तेव्हा मात्र ईश्वरी खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच मोठ्यानी ईश्वरी बोलते, पुरे झालं आता मात्र अर्णव सर, तुम्ही अति करताय आणि मी ऐकून घेते म्हणजे तुम्ही अतिच करावं असं नाही. एक गोष्ट लक्षात ठेवा अर्णव सर, हे जरा अतिच होतंय. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, तुला अति वाटत असेल ना तर ठीक आहे, माझं काहीच म्हणणं नाही, पण आता मात्र माझ्या वाटेला जायचं नाही. ईश्वरी इकडे मकर संक्रांतीसाठी तयार होते. त्यावेळेला आजी आणि अंजली ईश्वरीजवळ आलेले असतात. त्यावेळेला आजी ईश्वरीला बोलते, ईश्वरी अगं मी तुला सात्विकाची साडी दिली होती ना, ती तू का नेसली नाहीस? तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, खरं सांगू, मला ती साडी नेसायची होती पण. तेव्हा लगेच तिथं अर्णव आलेला असतो. त्यावेळेला आजी बोलते, चिंटू हे सर्व काय चाललंय, ईश्वरीला सात्विकाची साडी दे. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, पण आजी कशाला, आईची साडी कशाला, पाहिजेल तर तिला दुसरी साडी दे, पण आईची साडी मी कोणालाच देणार नाही. तेव्हा मात्र अंजली बोलते, काय चाललंय तुझं हे चिंटू? चिंटू मगातपासून मी बघते तुझं जरा वागणं खूपच विचित्र आहे, असं का वागतोयस तू? खरंच तुझ्या या वागण्याचा ना त्रास होतोय, प्लीज हे सर्व थांबव. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, ताई तू हे सर्व थांबव, तुला कशाला मध्ये मध्ये लक्ष घालायला पाहिजे, आणि तसंही ताई तू या गोष्टींमध्ये ना लक्ष नको देऊस. तेव्हा लगेच अंजली बोलते, मी सांगितलंय ना तेवढं कर चिंटू, लवकरात लवकर तू ती साडी तिला द्यायची म्हणजे द्यायची, बाकी मला तुझं काहीच ऐकायचं नाही. आणि चिंटू तुझं काय सुरू असतं ना तेच मला कळत नाही, असं का वागतोस तू ईश्वरीजवळ? तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, जाऊ देत ना, अर्णव सरांची इच्छा नाही आहे ना, नको मला ती साडी, आणि तसंही त्यांची जर काही इच्छा झाली तर त्या देतील की मला साडी, तुम्ही नका काळजी करू.
तेवढ्यात मात्र अंजली आणि आजी तिथून निघून गेलेले असतात. त्यावेळेला अर्णव ईश्वरीला बोलतो, मला माहिती आहे तुझी ही सर्व नाटकं चालू आहेत ती, प्लीज ही तुझी नाटकं आहेत ना ती बंद कर, कारण तुझ्या या नाटकांना मी नाही भुलणार. आणि खरं सांगायचं तर तुझी ही नाटकं बंद केलीस ना तर बरं होईल. तेव्हा मात्र ईश्वरी खूपच चिडलेली असते आणि ईश्वरी बोलते, अर्णव सर बस करा, मी काय नाटकं केली? तुम्ही जर का मला ती साडी नाही दिलीत तर नाही दिलीत आणि मी तुमच्याकडे मागितली का? अर्णव सर तुमची इच्छा आहे ना मी ती साडी नाही नेसावी म्हणून, मग मी नाही नेसत. आणि अर्णव सर आता या गोष्टी कशाला वाढवताय, प्लीज हे सर्व बंद करा आणि मला आता हा विषय नाही वाढवायचा. हे जर का इथल्या इथे थांबवलं ना तर बरं होईल. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला लगेच मोठ्यानी ईश्वरी बोलते, पुरे, मला आता हा विषय वाढवायचाच नाहीये आणि हा विषय जर का इथल्या इथे थांबवलात ना तर बरंच होईल. आणि ती तिथून निघून जात असते. तेवढ्यात मात्र अर्णव मोठ्यानी हाक मारतोय, थांब आणि ही घे ती साडी आणि नेस, पण एक गोष्ट लक्षात ठेव, स्वतःच्या मनाला सांगत राहा, जिची साडी नेसलेस ना तिचा विश्वासघात केलायस तू आणि तुझ्या आईने. तेव्हा मात्र ईश्वरी बोलते, मी नाही त्यांचा विश्वासघात केला आणि तुम्हाला जर काही गोष्ट कळत नसेल ना तर अर्णव सर मी काहीच करू शकत नाही. मुळात अर्णव सर तुमचं वागणंच खूप विचित्र झालंय, मला हेच कळत नाही. तुमच्या याच वागण्याचा मला त्रास होतोय अर्णव सर, प्लीज हे सर्व थांबवा. तेव्हा मात्र अर्णव खूपच चिडलेला असतो. त्याच वेळेला लगेच ईश्वरी इकडे बोलते, अर्णव सर ही साडी मी नेसेन, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, तुमचे हे शब्द मात्र कधीच विसरणार नाही. आणि ईश्वरी ती साडी नेसून खाली आलेली असते. अंजली आणि आजी ईश्वरीकडे बघतच राहतात. त्यावेळेला आजी ईश्वरीला बोलते, ईश्वरी अगं किती मस्त दिसतेस तू. ईश्वरी खरं सांगू का, मला खरंच या गोष्टीचा खूप आनंद होतोय. ईश्वरी तुझं हे सर्व ऐकून मला खूपच बरं वाटलं. आणि खरं सांगू ईश्वरी, चिंटूनी ही साडी तुला नेसायला दिली, यापेक्षा दुसरी आनंदाची गोष्ट कोणतीच नाही. तेव्हा मात्र ईश्वरी बोलते, आजी हे सर्व तुमच्यामुळे झालंय, आजी हे सर्व तुम्ही केलत ना म्हणून शक्य झालं. आणि ईश्वरी मग मकर संक्रांतीचा सण साजरा करत असते. अर्णव सुद्धा तिथे आलेला असतो. अर्णवने छान असे हलव्याचे दागिने घातलेले असतात. सगळेजण खूपच खुश असतात. त्याच वेळेला राकेश संधीचा फायदा घेऊन ईश्वरीचा पदर धरतो. तेव्हा मात्र ईश्वरीला खूप राग येतो आणि मकर संक्रांतीच्या दिवशी ईश्वरी राकेशच्या सटासट कानाखाली मारते, त्याही अंजली समोर.
तेव्हा मात्र अंजली तिच्याकडे बघतच राहते. अंजली लगेच ईश्वरीला बोलते, ईश्वरी अगं काय झालं? तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, अंजली ताई मला माफ करा, आजपर्यंत या माणसाच्या सगळ्या गोष्टी मी दुर्लक्ष केल्या, पण आता मात्र नाही. खरं सांगू, मला तर या माणसाशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. अंजली ताई प्लीज तुम्ही उगाच माझ्यावरती राग धरू नका. तेव्हा लगेच मोठ्यानी आजी बोलते, ईश्वरी अगं तू घरातल्या जावयाचा अपमान करतेस आणि परत तू असं बोलतेस. ईश्वरी अगं जरा तरी विचार कर. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, पुरे झालं, मला विचार करायचाच नाहीये. हा माणूस आता माझ्याशी जे काही वागला त्याची शिक्षा मी दिलीये. तेव्हा लगेच मोठ्याने अर्णव बोलतो, मिस इंदोर याने तुझ्याशी काय केलं मला सांगशील? तेव्हा ईश्वरी बोलते, यांनी माझा पदर धरला. हे ऐकताच राकेश बोलतो, अंजली अगं बघ किती माझ्यावरती घाणेरडा अपमान आरोप करतीये. तेव्हा अंजली बोलते, ईश्वरी अगं तुझी काहीतरी चुकी झाली असेल, अगं असं का करतेस तू? तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, अंजली ताई या माणसावरती विश्वास ठेवू नका. आजपर्यंत फक्त आणि फक्त तुमच्यासाठी मी शांत होते, पण आता नाही. अंजली ताई प्लीज प्लीज जरा तरी माझा विचार करा आणि मग बोला. अंजली ताई तुम्हाला खरंच असं वाटतं मी असं काहीतरी करेन? तेव्हा लगेच अंजली बोलते, प्लीज हे सर्व थांबवा. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, अंजली ताई नाही, आता सगळ्या गोष्टी स्पष्ट झाल्याच पाहिजेत. आणि अंजली ताई प्लीज तुम्ही जरा शांत व्हाल का? अंजली ताई आजपर्यंत मी शांत राहिले नाही, पण प्रत्येक वेळेला या माणसाने मात्र माझा अपमान केला आणि म्हणूनच म्हणूनच मी प्रत्येक वेळेला सगळ्या गोष्टी शांतपणे करत गेले, पण आता नाही. आता मात्र सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगण्याची वेळ आली आहे. आणि तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला लगेच मोठ्यानी अंजली बोलते, असं काय केलं या माणसाने तुझ्यासोबत ईश्वरी की तू एवढी चिडलीयस? तेव्हा ईश्वरी बोलते, ऐकायचंय तुम्हाला मग ऐका, या बाईने माझ्यासोबत काय केलंय ना ते समजून घ्या. अंजली ताई तुम्हाला माहिती नाही, माझं ज्याच्याशी लग्न ठरलं होतं तो दुसरा तिसरा कोणी नसून तुमचा नवरा राकेश म्हणजेच राजेश आहे. हे ऐकल्यानंतर अंजलीला खूप मोठा धक्का बसतो. अंजली बोलते, ईश्वरी अगं काय बोलतेस तू? ईश्वरी अगं जरा तरी विचार करून बोल. तेव्हा ईश्वरी बोलते, मी जे काही बोलते ना ते खरं बोलतीये आणि प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा मात्र मोठ्यानी अर्णव बोलतो, हो ताई, ईश्वरी जे काही सांगते ते खरं आहे आणि खरं सांगायचं तर मला या गोष्टीचा अजिबात काहीच विचार करायचा नाही, कारण या सर्व गोष्टींमधून मी ईश्वरीला बाहेर काढण्यासाठी फक्त आणि फक्त तिच्याशी लग्न केलं, कारण हा राकेशच ईश्वरीशी लग्न करू पाहत होता. तेव्हा मात्र मोठ्यानी अंजली बोलते, हे सर्व खरं आहे ईश्वरी? तेव्हा ईश्वरी बोलते, हो ताई, माझ्यावरती विश्वास ठेवा, मी का खोटं बोलेन ताई, मला खोटं बोलून काय मिळणार आहे? आणि तसंही ताई, तुम्ही जर का माझ्यावरती विश्वास ठेवला तर बरं होईल. तेव्हा लगेच मोठ्यानी अंजली बोलते, राकेश हे खरं आहे, राजेश तुम्ही माझ्याशी खोटं का वागलात, कुठे कमी पडले मी बायको म्हणून? तेव्हा लगेच मोठ्यानी राकेश बोलतो, प्लीज असा विचार सुद्धा करू नकोस अंजली, असं माझ्या मनात काहीच नाही. तेव्हा लगेच अंजली बोलते, हे सर्व थांबवा आधी आणि मला आता या गोष्टीचा विचारच करायचा नाहीये, हे सर्व जर का थांबवलं तर बरं होईल. तेव्हा मात्र ईश्वरीची खूपच चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी अर्णव बोलतो, ताई एक नंबरचा तिरसट माणूस आहे हा, अगं ईश्वरीकडे तर अशा घाणेरड्या नजरेने पाहत असतो ना, तुला काय सांगू, मला तर या माणसाशी बोलावंसं सुद्धा वाटत नाही. तेव्हा मात्र राकेश बोलतो, अंजली माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा अंजली राकेशच्या सनसनीत अशी कानाखाली मारत बोलते, पुरे झाला हे सर्व, मला आता काहीच ऐकायचं नाहीये आणि हे जर का सर्व थांबवलं ना तर बरंच होईल, प्लीज ह्या सर्व गोष्टी इथल्या इथे थांबल्या पाहिजेत, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र ईश्वरी खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच मोठ्यानी अंजली बोलते, खरं सांगू ईश्वरी, तू सांगतेस त्या गोष्टींवरती माझा विश्वास नाही बसत, कारण अगदी भरभरून प्रेम केलंय मी या माणसावरती आणि ह्या माणसाने मात्र माझा विश्वासघात केला. ईश्वरी तू बोलतेस ना त्या गोष्टी मनाला नाही पटत आहेत. तेव्हा ईश्वरी बोलते, ताई विश्वास ठेवा, मला हे सर्व असं करून काय मिळणार आहे? ताई मी तुम्हाला जे काही सांगण्याचा प्रयत्न करते ना ते अगदी खरं आहे. ताई हा माणूस खोटारडा आहे, खोटारडा, आणि या माणसावरती विश्वास ठेवू नका. अहो याने काय केलंय तुम्हाला नाही माहिती. आणि सांकेतिक भाषेमध्ये राकेशच्या पापाचा पाढा ईश्वरी घरच्यांसमोर वाचत असते. ते सर्व ऐकल्यानंतर घरच्यांना धक्का बसतो. तेव्हा वल्लरी बोलते, माझा नाहीये तुझ्यावरती विश्वास, माझा तर जावई बापूंवरतीच विश्वास आहे. आणि खरं सांगू का ईश्वरी, तू कशावरून खोटं बोलत नसशील? तेव्हा लगेच अर्णव मोठ्याने बोलतो, मामी तोंडाला आवर घाल, मिसेस अर्णव राजेशिर्के आहे, ती खोटं बोलणार नाही.
आणि या सगळ्या गोष्टींचा साक्षीदार मी स्वतः आहे. हा राकेश याच लायकीचा आहे आणि ताईसमोर हे सत्य आणायचं होतं, पण काय करणार ताई, ताईची ही अवस्था असल्यामुळे मला ताईसमोर सत्य आणता आलं नाही. पण आता मात्र जे काही आहे ते तुमच्या समोर आहे आणि प्लीज या सर्व गोष्टी इथल्या इथे थांबवा. मला या गोष्टीचा विचार करायचाच नाहीये. प्लीज हे सर्व जर का थांबवलं तर बरं होईल. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. तेव्हा मात्र अंजली राकेशजवळ जाते आणि राकेशला बोलते, तुमचा चेहरा घ्या आणि इथून चालतं पडा राजेश. मला तुमच्यासारखा माणसाचा माझ्या बाळावरती अगदी सावलीसुद्धा पडून द्यायची नाहीये. तेव्हा लगेच राकेश बोलतो, अंजली तुझा माझ्यावरती विश्वास नाही? तेव्हा अंजली बोलते, नाही, माझा तुमच्यावरती विश्वास नाहीये आणि हे सर्व थांबवलं ना तर बरंच होईल. खरं सांगायचं तर मला या गोष्टीचा खूप त्रास होतोय. तेव्हा मात्र ईश्वरी खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच मोठ्यानी अंजली बोलते, ईश्वरी या माणसाला धक्के मारून या घरातून बाहेर काढ, पुन्हा या घरात तो माणूस कधीच येता कामा नये. तेव्हा मात्र ईश्वरीची खूपच चिडचिड झालेली असते आणि त्याच वेळेला ईश्वरी मोठ्याने बोलते, आता सगळं समाप्त झालंय, प्लीज हे सर्व बंद करा. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर ईश्वरीने मकर संक्रांतीच्या दिवशी राकेशच्या पापाचा पाडा वाचून योग्य केलं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.